आज स्वर्गीय भाऊंची 101वी जयंती आहे, कारण भाऊंचा जन्म हा महाशिवरात्री दिवशी झाला होता आणि आज बरोबर भाऊंना 101 वर्ष झालेले आहेत. दुर्दैवानं 2006 साली भाऊ आपल्यातून निघून गेले आणि आज त्यांची दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण महाशिवरात्रीला त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि आपणा सर्वांच्या वतीने आपण आदरांजली अर्पण करतो. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं भाऊंच्या प्रतिमेचं अभिवादन करतो आणि भाऊंचा आशीर्वाद, भाऊंचं मार्गदर्शन आणि भाऊंनी ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये कार्यकर्ते घडवले, पुढारी घडवले, पदाधिकारी घडवले, संस्था उभ्या केल्या, त्यावेळचा काळ, आत्ताचा काळ आणि येणारा पुढचा काळ याच्यामध्ये खूप बदल होत चाललेला आहे. तरीसुद्धा आपण सर्वजण एका विचारानं सहकार चळवळ ही पुढे नेण्याचं काम आपण करतोय आणि म्हणून आज इथे सगळेच आमचे प्रमुख सहकारी आहेत. काही लोक सकाळी कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नाहीत, काही थोडे उशिरा येतील, पण आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे, कारण भाऊंनी सगळ्यालाच घडवले. भाऊंचा आशीर्वाद हा सगळ्यांच्याच पाठीमागं आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांची एक नैतिक जबाबदारी आहे. खास करून कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गेले 10-15 वर्ष झालं आपला कारखाना हा सातत्यानं अडचणीमध्ये आहे. अडचणीमधून बाहेर काढण्याचाही प्रयत्न आपण करतोय, पण दुर्दैवानं अजून आपल्याला म्हणावं तसं यश आपल्याला काही मिळेना, ही वस्तुस्थिती आहे. आता अडचणी का आल्या, कशामुळे आल्या, त्याला पर्याय काय काढता येईल आपल्याला, यावर सातत्यानं आपण सर्वजण प्रयत्न करतोय. कधी दुष्काळाचा प्रश्न आहे, कधी आर्थिक अडचणीचा प्रश्न आहे, कधी बँकेचे प्रश्न आहेत आणि सहकारी संस्थांना शेवटी शासनाच्या नियमाच्या बाहेर पण जाता येत नाही, कारण नियमाच्या बाहेर जाऊन जर एखादं काम केलं तर कदाचित संचालक मंडळ अधिकाऱ्यावरती कारवाई पण होऊ शकते. या सगळ्या अडचणीमधून मला असं वाटतं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझी एक सूचना, विनंती, काय म्हणायचं ते म्हणा, पण आताही आपण सगळ्यांनी या पुढच्या कालखंडामध्ये ह्याच्यात कुठलं राजकारण न आणता, कुठला पक्षबिक्ष हा विचार न आणता एकत्रितपणानं बसून आपल्याला कर्मयोगी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये हा येणाऱ्या पुढच्या काळातला विचार हा गांभीर्यानं करावाच लागणार आहे.
ठीक आहे, आपण पदावर होतो, मंत्री होतो, आमदार होतो, राजसत्ता असल्यानंतर बरीचशी कामं त्या पदाच्या माध्यमातून सहज होऊन जातात सांगतो हा. पण राजसत्ता नसल्यानंतर मात्र प्रत्येक छोट्या छोट्या कामाला सुद्धा आपल्याला सामोरे जाताना खूप अडचणी येतात. हे काय मी वेगळं सांगण्याची आवश्यकता अशातला भाग नाही. तरी परंतु आपल्याला ध्येय गाठायचे, ही सहकारातली कारखानदारी टिकवायची आपल्याला. आणि एक क्षणभर विचार करा, या परिसरामध्ये आज लोकांना फार कर्मयोगी कारखान्याची आवश्यकता वाटते का नाही मला माहीत नाही, कारण कोणी येतंय कसलाही ऊस घेऊन जातंय, त्यामुळे लोकांना असं वाटतं की ठीक आहे चाललंय. पण ही स्पर्धा केवळ सहकारातले कारखाने आहेत म्हणून स्पर्धा चाललेली आहे. जर दुर्दैवाने एक दिवस असा आला की ह्या परिसरामध्ये सहकारी संस्था जर नसतील तर मग मात्र परिस्थिती काय निर्माण होईल याचाही विचार मला असं वाटतं आपल्याला सर्वच कार्यकर्त्यांना करावा लागणार आहे. आणि म्हणून आज भाऊंच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला यावर्षी माझ्या माहितीप्रमाणे 30 ते 34 हजार एकरापर्यंतची नोंद ही आपल्याकडं येईल. अजूनही लागणी चालू आहेत. जवळजवळ 7 ते 8 हजार एकराची नोंद हा शेतकरी आपल्याकडे देतच नाही. आणि मी आता राष्ट्रीय स्तरावर काम करतोय, आपल्याला माहितीसाठी सांगतो, हे वर्ष, पुढचं वर्ष आणि त्याच्या पुढचं वर्ष आंतरराष्ट्रीय हवामान खात्याच्या माध्यमातून जे अंदाज आहेत त्यामुळे पाऊसकाळ चांगला आहे आणि ऊसाचं क्षेत्र हे वाढणार आहे. आणि ऊसाचं क्षेत्र वाढल्यानंतर मात्र आपल्या ऊसाची विल्हेवाट कशी लावायची हा सुद्धा प्रश्न कदाचित त्याचं आज आपल्या लक्षात येणार नाही, परंतु आजूबाजूच्या कारखान्यांना जर जवळ ऊस झाला तर ती काय लांब आपला ऊस न्यायला येतील अशी परिस्थिती नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागेल. लवकरच आपण बसून मागचं जे काय आपलं गाळप झालंय त्याचं पेमेंट देणं, कामगारांचे पगार देणं, या सगळ्या गोष्टी आपण रुटीनमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि करणारही आहे, त्याचं काही दुमत नाही. आणि पुढचा सीझन आपल्याला सक्षमतेनं चालवण्याच्या करता खास करून तोडणी वाहतुकीची यंत्रणा हा आपल्या कारखान्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी प्लॅन्टची काय फार अडचण आहे असं मला काय वाटत नाही. तुम्ही सगळे कर्मचारी अधिकारी जीव ओतून काम करताय, पण अडचण आहे ती तोडणी वाहतुकीच्या यंत्रणेच्या बाबतीतली आहे. त्यांना पैसे वेळेवर जाणं आणि चांगला धंदा करणारी वाहनं जी आपण उभा केली होती ती आपल्यापासून लांब गेली, ती सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपल्याकडे कशी आणता येईल तो प्रयत्न आपण केला पाहिजे. आज मी आपल्याला अभिमानानं सांगेल, या परिसरामध्ये जो ऊस वाढला, या परिसरामध्ये जे सिंचन वाढलं, या परिसरामध्ये जे काही बागायत क्षेत्र वाढलं हे आपल्या सगळ्याच्या प्रयत्नामुळे वाढलेलं आहे. कुणी बाहेरचा माणूस येऊन त्यांनी इथं काही प्रयत्न केलेला नाही आणि म्हणून आपण सर्वजण या माध्यमातून पुढं वाटचाल करू. पुन्हा एकदा कर्मयोगी साखर कारखाना आपल्याला कसा पुढं चांगल्या पद्धतीने नेता येईल या दृष्टीनं प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. हे आपलं कुटुंब आहे, आपला प्रपंच आहे, आपलं घर आहे. दुर्दैवानं आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या घराबद्दल आपणच बाहेर बोलताना फार नकारात्मक बोलतो. मला असं वाटतं जी माणसं नकारात्मक बोलतात त्यांनी पुढाकार घ्यावा आणि हे करून दाखवावं, आम्ही त्यांच्याबरोबर राहू. कारण काय होतं, बोलायचं लय सोपं काम असतं सगळ्यांना. आणि म्हणून आता काल आपली निरा भीमा कारखान्याची निवडणूक झाली, लोकांचा विश्वास आहे, 10,000 लोकांनी निर्णय घेतला. मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, कुठल्याही गटामध्ये आमच्या भावकीतली काय माणसं सोडली तर कुठल्याच गटामध्ये साधा एक विरोधातला अर्ज सुद्धा आला नाही. याचा अर्थ लोकांचा विश्वास हा आपल्यावर आहे. आणि निरा भीमा साखर कारखाना हा लोक बरेच वळगणा करायची, आपल्या बी कार्यकर्त्याला वाटायचं आता विधानसभेला पराभव झाला, आता काय होणार, आता ही संस्था जाणार, पुन्हा कर्मयोगीची चर्चा बी रोज आमच्या कानावर येते सांगतो. हा, मला काय म्हणायचं, ही काय व्यक्तिगत Harshvardhan पाटलाचं किंवा कोणाचं नाहीये, हे सगळ्यांच्या संदर्भातलं आहे. अशा प्रकारचं संदिग्ध वातावरण तयार करून सामान्य माणूस जो निष्ठेनं भाऊंच्या विचाराच्या पाठीमाग आहे, आपल्या विचाराच्या पाठीमाग आहे, त्या सामान्य माणसाच्या विश्वासाला तडा जाईल असं काम कोणी करू नका सांगतो. हा, आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दिवस बदलतात, दिवस काय अशात अशातला काय भाग नाही. मोठ्या भाऊंनी बी त्यांच्या आयुष्यामध्ये 2-3 पराभव झाले. एक काळ असा होता की आपल्या कारखान्याच्या अडचणी आपणही बघितल्या असतील, त्या काळामध्ये कुणी आपला कारखाना उभा करण्यामध्ये किती त्रास झाला, चालवण्यामध्ये किती त्रास झाला, एक्सपान्शन करण्यामध्ये किती त्रास झाला, डिस्टलरी काढण्यामध्ये किती त्रास झाला, काही सोपं नाहीये. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये तर अशा संस्था चालवणं हे तर खूप अवघड झालेलं आहे, कारण नियम बदललेले आहेत, स्पर्धा वेगळी झालेली आहे. आणि मला असं वाटतं त्या पद्धतीने आपण पुढं वाटचाल करू. खरंच मला कामगारांना धन्यवाद द्यायचे की आज आमचा कर्मचारी अधिकारी वर्ग आपल्या कारखान्याचा खरंच प्रामाणिक आहे, अतिशय निष्ठेनं काम करतो, तळमळीनं काम करतो. आणि म्हणून हा लापेष्ट आपण खातो, त्रास आपण घेतो, दिवस चांगले आपल्याला नक्की येणार आहेत, काय काळजी करायचं कारण नाही. एक 2-3 सीझन जर सगळ्यांनी लक्ष घालून जर काम केलं तर मला असं वाटतं आपल्याला ह्यातनं बाहेर पडायला काय फार अवघड नाही. आज आपल्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती जर बघितली, काय असतं लोकांना काही माहीत नसतं.
कुठल्याही बँकेचा आपण थकबाकीदार नाही, कुठल्याही बँकेचं अकाउंट आपलं कारखान्याचं डिफॉल्टमध्ये गेलेलं नाही, कुठल्याही बँकेचं आपलं अकाउंट कर्जाचं हा NPA मध्ये गेलेलं नाही. प्रॉब्लेम आहे फक्त वर्किंग कॅपिटल 5-50 कोटी रुपये आपल्याला कमी जास्त पडतात, हा प्रॉब्लेम आहे. आणि हा सुद्धा प्रॉब्लेम का निर्माण होतो हे तुम्हीच रोज काम करताय, तुम्हालाच माहिती. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी थोडासा मला असं वाटतं एक व्यवसाय म्हणून, उद्योग म्हणून आपल्याला ह्याच्याकडे पाहावं लागणार आहे. राजकारण काय असेल ते बाहेर गेल्यावर बघू आपण. दुर्दैवानं सातत्याने ह्याच्यामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून जरी आपण सरकारमध्ये नसलो, जरी आपण पदाधिकारी नसलो, तरी सुद्धा आम्ही आता सर्व साखर उद्योगातली माणसं एकत्र बसतोय. आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांची पण वेळ मागितलेली आहे, त्यांना भेटून ह्या सहकारातल्या साखर कारखान्याच्या संदर्भातल्या काय अडचणी आहेत, राज्य सरकारने त्यांना कशी मदत केली पाहिजे, केंद्र सरकारच्या माध्यमातून कशी मदत आपल्याला आणता येईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. नुसतं इथं बोलून चालणार नाही, त्याला शेवटी आर्थिक बळ हे उपलब्ध करावंच लागणार आहे आपल्याला. तर त्या पद्धतीने मित्रांनो आपली वाटचाल चालू आहे. एवढंच मला ह्या निमित्तानं सांगायचंय. आज भाऊंनी आपणा सर्वांना एक वेगळ्या प्रकारचा मार्ग दाखवला, तो मार्ग घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आज आम्ही खाजगीमध्ये सगळे म्हणतो आम्ही भाऊंचे कार्यकर्ते, खाजगीमध्ये आपण सगळे म्हणतो की आम्ही भाऊंचे वारस आहोत, खाजगीमध्ये आपण सगळे म्हणतो की आम्ही घडलो ते भाऊमुळे घडलो, माझ्यासहित सगळे घडले. मग आपण सगळे जर भाऊमुळे घडलो असेल तर मग भाऊंच्या नावानं काढलेला साखर कारखाना जो आहे तोही चालवण्याची जबाबदारी सुद्धा आपली सगळ्याचीच आहे. सांगतो ती काही एकट्या कोणाची जबाबदारी नाही ना संचालक मंडळाची जबाबदारी नाही. जबाबदारीचा विषय आला की मग मात्र बाजूला हटायचं, असं करून आपल्याला चालणार नाही. या गोष्टी आपल्याला पुढं न्याव्या लागतील, कारण शेवटी 25,000 शेतकरी, 1100-1200 कर्मचारी एवढ्यांचा संसार प्रपंच ह्या परिसरामध्ये आहे. आज गेल्या 30 वर्षामध्ये कर्मयोगी साखर कारखान्यांनी अनेक पिढ्या उभ्या केल्या. कर्मयोगी साखर कारखान्यांनी अनेक शेतकरी हे म्हणजे कोपटातून पत्र्यात आणले, पत्र्यातून स्लॅबमध्ये आणले आणि स्लॅबमधनं बंगल्यामध्ये रूपांतर झालं. ज्या कुटुंबाला सायकल नव्हती तिथं मोटरसायकल आली, ज्यांच्याकडे मोटरसायकल होती तिथं चारचाकी गाडी आली. अशा पद्धतीनं आत्मपरीक्षण जर केलं आपण तर खरंच ह्या संस्था, आणि मला सांगा आज तागायतपर्यंत ह्या सीझनचे पैसे सोडलेच काय राहिले असतील, ह्याच्या मागच्या 30 वर्षामधले एक शेतकरी मला सांगा त्याचा पैसा द्यायचा राहिलाय म्हणून आपल्याला, एक शेतकरी सांगा. व्यवसाय आजचं उद्या, उद्याचं परवा होतं. या उलट आपण ज्या कारखान्यांना ऊस घातला होता कारखान्याच्या वतीनं त्याचे अजून 20-20 वर्ष झालं पैसे यायला तयार नाही, ती ऑडिटमध्ये रोज निघतंय. आपण विखे पाटलांच्या कारखान्याला ऊस घातला त्याचे पैसे अजून यायचेत आपल्याला, भीमा पाटसला ऊस घातला आपण त्याचे पैसे अजून यायचेत आपल्याला, भोईज कारखान्याला ऊस घातला आपण त्याचे पैसे अजून यायचेत आपल्याला, अजून किती श्रीराम फलटणला ऊस घातला आपण त्या काळामध्ये त्याचे पैसे अजून यायचेत आपल्याला. पण ते पैसे काय शेतकऱ्याचे ठेवले का आपण?
कारखाना म्हणाला काय तुझा ऊस पाटसला गेलाय, त्याचे पैसे आले तुझे पैसे देतो, असं नाही गेलं. होतंय काय, थोडं सांगण्यामध्ये आपण कमी पडतो, बोलण्यामध्ये आपण कमी पडतो आणि बसलेला सगळा वेळ आपला, म्हणजे मी नसताना जी चर्चा होती ती साधारणतः 90% निगेटिव्ह चर्चा होती. असं व्हावं तसं व्हावं, सल्ला देणं सोपं असतं सगळ्याला, मला पण सल्ला देणं खूप अवघड आहे. सल्ला द्यायचा मला तर मी देशाला सल्ला देईल एवढं माझ्याकडं मटेरियल आहे. सल्ला द्यायचं सोपं असतं, कृतीमध्ये आणणं अवघड असतं. सांगतो, कृतीमध्ये आणायचं असेल तर मला असं वाटतं सगळ्यांनी मिळून ही वेळ आलेली आहे आता की जर सगळे आपण एकत्रित या संदर्भामध्ये जर आपण आलो, बघा आता हा विचार त्या 40 गावातल्या शेतकऱ्यांनी घेतला. ते म्हणले नाही, निरा भीमा चालवायचा असेल ही सगळी माणसं एकत्र होऊन आपल्याला एका विचारानं काम करावं लागेल. तिथं 8,000 लोक ऊस घालतात, सगळ्यांनी निर्णय घेतला की तो कारखाना आपल्याला नीट चालवायचा. तसा विचार मला असं वाटतं इथं, नाहीतर इथं आम्ही बसलेला सगळा ऊस घालवायचा खाजगी कारखान्याला आणि मग 3 वर्ष ऊस पुरवठ्यासाठी 2 टन 5 टन ऊस आपला निरा करमोगीला घालवा. म्हणजे ह्याच्यातनं तुमचं इंटेन्शन लक्षात येतं की तुम्हाला संस्थेचं हित नाही, पण तुम्हाला उद्याचं डोळ्यासमोर काय असेल. असं करू नका ना, पहिल्या दिवसापासून नोंदलेला सगळाच ऊस घाला ना, कोण नाही म्हणतोय तुम्हाला. नोंदी घ्यायला आपण अडवलं का कोणाचं सांगा? कधी म्हणलं का आपण ह्याची नोंद घेऊ नका आणि त्याची नोंद घेऊ नका? मला असं वाटतं हे सुद्धा काही गोष्टी आपल्याला आता 3, 6, 7 महिन्याचा ऑफ सीझन आहे, या ऑफ सीझनमध्ये आपण बसू, सगळे शेतकरी एकत्र करू, काय गावाच्या बैठका आपण घेऊ. आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखी आता यावेळेस लोक केळी लावायला लागली मोठ्या प्रमाणामध्ये, का तर केळीला भाव चांगला मिळतोय, दर चांगला मिळतो, 2 पैसे मिळतात, चांगली गोष्ट आहे. पण एका दिवशी जर असा काय एखादा रात्रीत व्हायरस जर आला दुर्दैवानं तर अख्ख्या केळीच्या बागा उद्ध्वस्त होतील. काही ठिकाणी आता ड्रॅगन फ्रूट लोक करायला लागली, काही ठिकाणी डाळिंब करायला लागली, काही ठिकाणी पेरू करायला लागली. ठीक आहे, जिथं 2 पैसे मिळतील तिथं शेतकरी करणार, त्याबद्दल दुमत नाही. पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आता आज तरी परिस्थिती साखरेची मला अशी दिसते की पुढचे 3-4 वर्ष तरी साखरेचे भाव हे चांगले राहतील आणि साखरेचे भाव जर चांगले राहिले तर ऊसाचा दर सुद्धा साधारणतः 2900, 3000, 3100 ह्या रेंजमध्ये साखरेचे दर जर 3600-3700 रुपये जर राहिले आणि आपल्या कारखान्याची रिकव्हरी जर 11, 11.25 ॲव्हरेज राहिली आपल्या कारखान्याची, फार म्हणत नाही 12 वगैरे, पण ॲव्हरेज रिकव्हरी 11, 11.25 राहिली आणि एक 10 लाख टनाचं गाळप आपलं झालं आणि एक साधारणतः 2 कोटी लिटर जर आपलं डिस्टिलरीचं प्रोडक्शन आपलं झालं तर मला असं वाटतं आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा सुद्धा आपण अधिकचा दर आपण शेतकऱ्याला देऊ शकतो, अशी वस्तुस्थिती आपल्याकडे आता निर्माण झालेली आहे. मागच्या वर्षीचा दर दिला आपण 2900 रुपये, खाजगीवाल्यांनी सुद्धा 2900 दिला ना, आपण पण 2900 दिला, त्यांनी 2900 दिला. आपल्याला काही कोणाची स्पर्धा करायची नाही, पण हे टिकवायचं असेल आपल्याला एका सीझन पुरतं बघू नका.
एका वर्षातल्या गाळपापुरतं कोणी बघू नका. हे थोडंसं आपल्याला शेतकऱ्यांना आपल्याला सांगावं लागणार आहे. आणि एक 8,000चा वर्ग असा ह्या कर्मवीरच्या कार्यक्षेत्रामध्ये तोच ऊस घालतो आपल्याला. आता साखरेची चर्चा चालू आहे, साखर मिळणार आहे का नाही मिळणार? साखर मिळणार आहे, साखर मिळणार नाही असं नाही आहे सांगतो, पण त्याचं एक धोरण आपण ठरवू. ते धोरण ठरवताना सुद्धा साखर ही आपल्याला कारखान्याच्या स्थळावरच द्यायची असं सगळ्या संचालक मंडळाचं म्हणणं आहे. आता आम्ही चर्चा करणार आहे आणि मग साखर काय आपण जे ठरल्याप्रमाणे असेल ते आपण साखर सगळ्यालाच देऊ, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पण वार्षिक साधारण सभेच्या मिटिंगमध्ये असा एक मुद्दा सभासदांनी उपस्थित केला की ज्याचा ऊस येत नाही त्याला साखर देऊ नका, असा एक मुद्दा उपस्थित केला. त्याच्यावर काय करायचं? नाहीतर आम्ही एक निर्णय घेतला की मग आपण म्हणतो ती नाही बरं का, ती भाऊनी निर्णय घेतला, आम्ही तर म्हणत होतो द्या सगळ्याला साखर द्या. इथं आमच्यापाशी एक म्हणायचं, बाहेर एक बोलायचं. संस्था चालवायच्या म्हणल्यानंतर भूमिका ही स्पष्ट आणि ठामच पाहिजे सांगतो. हा, मग त्याचा राजकीय फायदा होईल का तोटा होईल हा विचार करून चालत नाही आपल्याला. हा, तर ती संस्था टिकते, अन्यथा रोज आपण जर काय निर्णय मागचे पुढं पुढचे मागे करत गेलो तर त्याची अडचण मित्रांनो होऊ शकणार आहे. आणि म्हणून ह्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला मार्ग काढावा लागेल. चांगले अजून काही उपक्रम मध्ये काही लोक आपला कारखाना काही टेक्निकल लोक बघायला आलती, तर टेक्निकल लोक बघायला आल्यावर काहीच आपल्यातल्याच लोकांनी बाहेर असा मेसेज दिला की कोणतरी कारखाना बघायला येते, मग ह्याला देणार आहे का त्याला देणार आहे का. ती तांत्रिक माणसं आली ती टेक्निकली बघायला की आपलं कोजन वाढवता येईल का, आपल्याला आपल्याला डिस्टलरीज एक्सपान्शन करता येईल का. म्हणजे धचा मा सगळ्यात कुठं जर होत असेल तर ती इथंच होतो सांगतो तुम्हाला. काय म्हणजे असा एक वर्ग आहे इथं सांगतो तुम्हाला, मी बी शोधून काढणार आहे हे. आणि मग ज्याला कोणाला बोलायचे ती समोर उभं राहून बोलावं, मी तर ह्या मताचा आहे सांगतो. उगा असलं काहीतरी गैरसमज लोकांच्या मनामध्ये करून देण्याचा प्रयत्न करू नका. आणि ज्याला कोणाला गैरसमज करून द्यायचा आहे त्यांनी ती जबाबदारी घ्यावी आणि बघावं सांगतो, मी तर ह्या मताचा आहे सांगतो. हा, इतकं सोपं राहिलेलं नाही आता हे सगळं. आणि म्हणून आज इथं इंदापूर तालुक्याचं सगळं अर्थकारण ह्या कारखान्यावरती अवलंबून आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ह्याचा विचार आपण गांभीर्यानं करू. चांगल्या पद्धतीची टेक्नॉलॉजी, कमीत कमी खर्च कसा होईल हा गोष्ट आपल्याला करावा लागेल. लॉसेस आपले कसे कमी करता येतील हे आपल्याला पाहावं लागेल. आणि मला विश्वास आहे की पुढच्या 2-3 वर्षाची आपल्याला संधी आहे. एक 2-3 वर्ष जर सातत्य आपलं राहिलं तर हा सगळा आपला गॅप जो आहे तो आपला आपल्यालाच कव्हर करायचा आहे, बाहेरनं पैसे येऊन कव्हर होणार नाही. इथं काय झालं, आमच्या अधिकाऱ्यांनी बी सवय लागली अशी सगळी की कमी पडलं की भाऊ बघा, अरे किती वर्ष बाहेरचं पैसे आपण आणणार आहे, तुम्ही काय निर्माण करणार आहे का नाही, इथं काय तुमची पण काय जबाबदारी आहे का नाही. आणि म्हणून प्रत्येकाने थोडासा प्रोफेशनल अप्रोच डोळ्यासमोर ठेवलाच पाहिजे. मी इथं काम करतोय, माझा कामाचा स्कोप आहे. मी इथं पदाधिकारी आहे, माझा कामाचा स्कोप आहे. मी इथला सभासद आहे, माझी ही जबाबदारी आहे.
हे सगळं ज्यावेळेस आपण एकत्रितपणानं करू त्यावेळेस मला असं वाटतं हे टीम वर्क आहे. हे तळागाळापासून वरपर्यंत सगळ्यांनी जर ही भूमिका स्वीकारली तर हे सगळं रेडी आहे, काय अवघड नाही. फक्त मिसमॅनेजमेंट किंवा कुठेतरी काहीतरी गैरसमज, कुठेतरी काहीतरी हेवे दावे, इगो प्रॉब्लेम आणि अपप्रचार हे साधारणतः जे त्रुटी आहेत आपल्या ह्या दूर करावं लागतील आपल्याला, तरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित करता येतील. मी जास्त वेळ आपल्या घेणार नाही. बऱ्याच दिवसानंतर आज आपली ह्या संदर्भातली भेट झाली म्हणून थोड्याशा काही गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आज भाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक भूमिका स्पष्ट घेऊया की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हा साखर कारखाना चांगल्या पद्धतीने आपल्याला चालवायचा आहे आणि ते चालवण्यासाठी व्यक्तीच्या माझ्याकडून जेवढं पाहिजे तेवढं सहकार्य मी द्यायला तयार आहे, हे मी आपल्या सर्वांना प्रामुख्यानं या ठिकाणी सांगतो. अधिक वेळ घेत नाही, पुन्हा एकदा भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.